जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस स्पेशल आहे. आज पप्पांचा बड्डे आहे आमच्या, म्हणजे माझ्या सासऱ्यांचा बड्डे आहे. तर सकाळी त्यांना विश केलं आहे मी पण आणि जिमीने पण. तर घरातल्या घरातच करणार आहे, एकदम छोटासा बड्डे सेलिब्रेट करणार आहे आम्ही आणि आमचे गणपतीचे मेंबर्स. सो संध्याकाळी केक कटिंग करणार आहे. तर येस, आजच्या दिवसभरातलं काय काय रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर मी आली आहे आता गणपतीच्या आमच्या कारखान्यात. ही मूर्ती I think book आहे. मला ना काम करायचं आहे माझ्या मूर्तीचं. कुठे गेली माझी मूर्ती? ती बघा, हिचं मला काम करायचं आहे. हिचे पॅच रेडी आहेत आणि दोन मूर्त्या झाल्या आहेत. एक कृष्णाची ही कंप्लीट झाली आहे आणि दगडूशेठ कंप्लीट झालं आहे. सो येस गाईज, फेटा आणि धोतर बघा किती छान झाले ना, प्लास्टिक घातले म्हणून. पगडी फेटा घातलाय, पगडी फेटा. आणि ह्या गणपती बाप्पाला हे दिलंय, काय बोलतात त्याला, शेला. धोतर आणि शेल्याचं काम आहे. अयोध्याची मूर्ती आहे ही. ही मूर्ती किती मस्त आहे बघा ना, छान आहे ना. आमच्या सगळ्याच मूर्त्या छान आहेत, आमच्या नाही, गणपती बाप्पा छान आहेत, हो की नाही. चला आता मी काम करते. तर आता मी ही मूर्ती फिरकीवर घेतली आहे. हे बघा, ह्याच्या मी बोललेली त्या दिवशी मुली आलेल्या तेव्हा बांगड्या केलेल्या. हे बघा, आता हा मुकुट अजून करायचा आहे. सो मी आता हार बनवते. आज तुम्हाला मी हार कसा बनवते तो दाखवते, चला.
नरेश म्हणून मुलगा असेल.
बघू.
मातीमध्ये पण तिकडे बरेच ऑप्शन आहेत. पहिल्यांदा डिसाईड करा घ्यायचं काय, म्हणजे चॉईस करायला बरं पडेल.
काय?
मातीचं घ्यायचं का POP? तुम्हाला घ्यायला टॅग ना? हा, हे काय काल फोनवरच बिल झाले, त्याचं बिल बनवून पाठवलं, ऑनलाईन पाठवलं जातं.
हा, चिठ्ठी नाही लागली. चालेल, ठीक आहे, तिकडे बघ.
तिकडे बघून घ्यायचं. तिकडे आहेत या टाईपमध्ये बरं, मातीमध्ये बरंच मोठे.
आहेत का?
कस्टमर आलेत म्हणून
मातीमध्ये. हा.
आवाज चालू आहे.
मी सांगतो
हां.
रेटचं काय टेन्शन नाही. तो काय सांगेल ते फक्त ऐका.
हां हां नाही नाही, हे आता मी आता
नाही नाही, तो काय सांगेल ते ऐका, मी करून देतो.
हां चालेल.
त्याला बोला तिकडे फोन लावा.
हां, चालेल.
पायी पैंजण छुम छुम वाजत. गाईज, जे पैंजण आहेत ना बाप्पाचे, पायाला एक नंबर वाटतात. एक नंबर, एक नंबर. छुम छुम छननन छुम छुम छननन करतो असा हा रंग, वाऱ्या संग वाज टाळ मृदुंग. एक टक ध्यान तीन त्याच्यावर लावलं, एक टक ध्यान तीन त्याच्यावर लावलं. मन गौरीच त्या माऊलीच वर हर्षावलं, माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला गावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला गावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला गावलं. एक वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला गावलं. एक वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला गावलं.
गणू माझा होता तांडवात दंग. वाव. आणि गाईज, अशा प्रकारे गणपती बाप्पाचं पैंजण झालेलं आहे. किती छान दिसतंय ना. आता मला या पायाचं बनवायचं आहे, सेम असंच बनवणार आहे. सो आता नेकलेस दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्ही मगाशी एका साईडने बघितलेलं आणि आता ह्या दुसऱ्या साईडनी पण झालेलं आहे. छान वाटतंय ना गाईज? प्लीज सांगा, एवढे मेहनतीने करते, जरा छान छान माझ्यासाठी कमेंट तरी करा. चला आता मी दुसऱ्या पायाचं पैंजण करते. आणि धनू आलाय, वर्कर्स आलेत. उत्तम कलर, उत्तमचं काम कलरचं असतं गाईज, धनूचं आणि माझं काम डायमंडचं असतं. <laughs> धनू अत्तन दाखव तुझी मूर्ती.
बाकी आहे.
अजून बाकी आहे बघा, सेम डायमंड बांगड्या बाळ मूर्ती. कुठे झालं तू? कामं राहिली आहेत मूर्त्यांची आणि आमचे कस्टमर चालूच आहेत. सो केक आणलाय, केक कटिंग करायला घेऊन जायचं आहे. माझी मूर्ती अर्धी झाली आहे, अर्धी व्हायची आहे. आणि आता आम्ही केक घेऊन जातो तर ते तितक्यात कस्टमर आलेत. घरी आलोय, उत्तम नाही आलाय अजून. आणि आम्ही केक आणलाय पप्पांसाठी. दाखवू दे. असा केक आहे.
Happy birthday to you.
Day boy, birthday father आमचे रेडी आहेत. त्यांचे फ्रेंड आलेत, टेलर बाबा, वेदांचे पप्पा. केक आणलेला आहे. टेलर बाबा, टेलर आई पण आले आहेत. या या, असे या या ना, या या, अहो या. तुमचं फ्रेंड सर्कल.
हा, चला केक कटिंग करू. ए हे उत्तम आता आलाय. काय उत्तम, एवढा टाइम काय करत होतास? शांत बस. काय शी बी पॉटी बिट्टीला गेलेला.
ए, इथे त्या उत्तम माझ्या मागे ते केक कापून झाला.
हा, नाही तर काय. अरे यांचं काय नुसते.
माणसं येतात इकडून.
अरे यांचं birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you, may God bless you.
याला फुकट, आपल्या फुकट.
Happy birthday.
पाया पडा ना तू.
बस ना आता, पोटात गेलं का?
आणि
आम्ही नाही.
आणि अनघा आणि उत्तम, हाफ तिकीट उत्तम.
उपवास आहे माझा, नंतर गेलो.
माझी कत्री दे इकडे. उपवास आहे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
संपूर्ण.
ऐक.
होय.
ए.
अरे उपवास आहे काय?
उपवास आहे.
ती ना.
बाबा किती तुझी इज्जत करते ही.
चला.
इकडे इकडे.
प्लेट माफू नका, धुवायला कोण नाही.
ए आला दे, उत्तमला दे.
अरे खा ना. अरे खा ना.
आम्ही आता असे केक वाटप करतोय सगळे. हबा हबा हबा. हा.
कशाला प्लेट?
खाल्ले, नका देऊ कोणाला. हा.
का?
याला पाठवा.
नाही बाबा.
चालले सगळे. हा हो, म्हणजे काय.
बंद होता.
सगळे चालले आता घरी. तर आता सगळे घरी गेलेत, सगळे घरी गेलेत. मी आता पूजा करून घेते. चंद्रोदयाचा टायमिंग झालाय. पूजा झाली आहे आणि मी पप्पांना बनवलेली होती आज भेंडी, दही भेंडी मसाला. ही रेसिपी तुम्हाला उद्या भेटेल.
मी रेसिपी शूट केलेली आहे, तुम्हाला व्हिडिओ नक्की येईल दही भेंडीची. सो येस, आज तर उपवासच होता आणि पप्पांचा बड्डे छोटासा अगदी घरात सेलिब्रेट केलेला आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.